नमस्कार, मी प्रिया, Priya's Recipe Marathi मध्ये तुमचे मनापासून स्वागत. सीताफळाचा सीझन चालू आहे आणि यामुळे आज आपण सीताफळ रबडी कशी बनवायची हे पाहणार आहोत. ही घरच्या घरी आपण आज बनवणार आहोत, पण याची सेम टेस्ट मार्केटमध्ये जशी भेटते ना त्या पद्धतीची लागते. तसेच सीताफळाच्या गरापासून सीताफळाच्या बिया कशा वेगळ्या करायच्या यासाठी खूप इम्पॉर्टंट टिप्स मी या व्हिडिओमध्ये सांगितले आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पाहत राहा. लहान मुलांना जर सीताफळ आवडत नसेल आणि तुम्ही जर अशा पद्धतीने त्यांना रबडी बनवून खाऊ घातली तर लहान मुले देखील आवडीनं खातील, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपी पाहायच्या असतील तर यूट्यूबवर Priya's Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग स्टार्ट करूया आज आपल्या छानशा रेसिपीला. रबडी बनवण्यासाठी येथे मी 1 लिटर दूध घेतले आहे. आता दुधाला चांगली उकळी काढून घेऊ. दुधाला उकळी आली की यामध्ये 10 ते 12 केशरच्या काड्या घालून घेऊ. केशरच्या काड्या अगदी ऑप्शनल आहेत. इथे मी फक्त रबडीला कलर सुरेख यावा म्हणून घातल्या आहेत, तुम्ही जर नाही घातल्या तरी चालतील. आता आपल्याला हे 1 लिटर दूध आहे ना ते 10 ते 12 मिनिट चांगले उकळून घ्यायचे आहे. म्हणजे लो टू मीडियम हीटवर आपल्याला हे दूध शिजवायचे आहे. याची क्वांटिटी अर्धी होईपर्यंत आपल्याला हे दूध शिजवून घ्यायचे आहे. 10 ते 12 मिनिट दूध शिजत असताना अधूनमधून सतत हलवत राहायचे, नाहीतर काय होते ना ते कढईच्या तळाशी चिटकले जाते. आणि रबडी बनवताना एक गोष्ट लक्षात ठेवा, कढई घेताना जाड तळाशीच घ्यायची, त्यामुळे रबडी खाली तळाशी चिटकणार नाही. इथे साधारण 7 ते 8 मिनिट झालेले आहेत. आता यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घेऊ. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स यामध्ये घालू शकता. इथे मी बदामाचे बारीक काप करून घेतले आहेत, ते घालून घेऊ. तसेच काजूचे पण बारीक बारीक काप करून घेतले आहेत, ते घालून घेऊ. रबडीला टेस्ट छान येण्यासाठी इथे मी वेलची पूड करून घेतली आहे, ती पण घालून घेऊ. यामुळे रबडीची टेस्ट आणखी वाढते. आता इथे मी अर्धा कप साखर घालून घेत आहे. इथे मी 1 लिटर दूध घेतले होते, त्यासाठी अर्धा कप साखर घेतली आहे. तुम्हाला रबडी कितपत गोड हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. आता हे व्यवस्थित असे एकजीव करायचे आणि आपल्याला आणखी 10 ते 12 मिनिट ही रबडी कमी गॅसवर शिजवून घ्यायची आहे. रबडी शिजत आहे तोपर्यंत काय करू, सीताफळाचा गर काढून घेऊ. यासाठी इथे मी चांगले पिकलेले 2 सीताफळ घेतले आहेत. रबडी बनवण्यासाठी कधीही चांगले पिकलेले सीताफळ निवडून घ्यायचे, यामुळे काय होते ना रबडीला टेस्ट खूप छान येते. आता अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने आपल्याला सर्व सीताफळाचा गर काढून घ्यायचा आहे.
सीताफळ छोटे असल्यामुळं इथे मी 3 मिनिमम साईजच्या सीताफळाचा गर काढून घेतला आहे. आता एक चॉपर घ्यायचे आणि त्यामध्ये हा गर टाकून घ्यायचा. इथे मी जे दोरीनं ओढायचे असते ना चॉपर, त्यामध्ये सर्व गर काढून घेतला आहे. आता याचे झाकण लावायचे आणि सीताफळाचा गर काढून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर अशा पद्धतीचे चॉपर नसेल तर मिक्सरच्या भांड्यात गर घालायचा आणि पल्स मोडवर 1 ते 2 वेळेस फिरवून घ्यायचे. अशा पद्धतीने पण सीताफळाच्या गरापासून सीताफळाच्या बिया वेगळ्या होतात. आता इथे मी व्यवस्थित असा गर काढून घेतलेला आहे आणि तुम्ही इथे बघू शकता याच्यातील बिया ज्या आहेत ना त्या पण वेगळ्या झाल्या आहेत. आता काय करायचे, एक बाउल घ्यायचा, त्यावरती गाळणी घ्यायची आणि त्यामध्ये हा गर घालून गाळून घ्यायचा. गाळून घेतल्यामुळे काय होते ना, जो गर आहे ना तो खालच्या साईडला जातो आणि बिया गाळणीवरती राहतात आणि मग त्या बिया आपल्याला साईडला काढायला मदत होते. तुम्हाला जर चॉपरमध्ये गर नसेल घालायचा तर तुम्ही अशा पद्धतीने गाळणीमध्ये घालून पण गर गाळून घेऊ शकता. पण सीताफळाच्या गरापासून बिया लवकर निघत नाहीत, त्यामुळे ही ट्रिक्स इथे यूजफुल आहे. तुमच्याकडे जर अशा पद्धतीचा चॉपर नसेल तर काय करा, मिक्सरचे भांडे घ्या, त्यामध्ये हा जो सीताफळाचा गर आहे ना तो घाला आणि पल्स मोडवरती 1 ते 2 वेळेस फिरवून घ्या आणि नंतर ते पण गाळणीच्या साहाय्याने अशा पद्धतीने गाळून घ्या. आता इथे मी सर्व राहिलेला जो गर आहे ना तो पण गाळून घेणार आहे. इथे 3 सीताफळाचा माझा गर पूर्णपणे गाळून झालेला आहे आणि 10 ते 12 मिनिट झालेले आहेत आणि ही रबडी पण व्यवस्थित अशी शिजली आहे. तुम्ही इथे बघू शकता मगापेक्षा रबडी थोडीशी दाटसर पण झाली आहे. आता गॅस बंद करायचा आणि ही रबडी पूर्णपणे थंड करून घ्यायची. इथे मी रबडी दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेतली आहे. आता यामध्ये सीताफळाचा गर घालून घेऊ. तुम्हाला कितपत गर आवडतो त्या पद्धतीने यामध्ये घालून घ्यायचा आहे. इथे मी सर्व सीताफळाचा गर यामध्ये घातला आहे. आता हे व्यवस्थित असे एकजीव करून घेऊ. गर घातल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता रबडी अगदी दाटसर अशी झाली आहे. हे व्यवस्थित असे मिक्स झाले की 1.5 ते 2 तासासाठी सीताफळ रबडी फ्रीजमध्ये ठेवून द्यायची. इथे 2 तास झालेले आहेत आणि थंडगार अशी सीताफळ रबडी बनवून तयार आहे. आता ही आपण खाऊ शकतो. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि असेच नवनवीन रेसिपीसाठी यूट्यूबवर Priya's Recipe Marathi चॅनलला subscribe करायला विसरू नका. आज वेळात वेळ काढून माझा हा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. चला तर मग भेटूया अशा छान छान एक रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.